नमस्कार. न घाबरता बोला, बिनधास्त बोला. जर तुम्हाला कुणाशी बोलायला भीती वाटत असेल किंवा लाज वाटत असेल किंवा तुम्हाला कुणाशी कसं बोलावं हे माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. पहा, बोलण्याची कला ही अशी एक कला आहे जी तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर उपयुक्त ठरते. तुम्ही जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तरी ही एक अशी कला आहे ज्याद्वारे तुम्ही एखाद्याला प्रभावित करू शकता, तुम्ही एखाद्याला तुमच्या मुद्द्यावरती सहमती दर्शवू शकता आणि तुम्ही एखाद्याच्या भावनावरती नियंत्रण देखील ठेवू शकता. एवढं सामर्थ्य हे बोलण्याच्या कलेमध्ये आहे आणि म्हणून ही कला तुम्ही प्रयत्नानं साध्य करा. समोरच्या व्यक्तीवरती पहिली छाप कशी पाडायची आणि दुसरी गोष्ट जी आपण शिकणार आहोत ती म्हणजे आपल्या शब्दांनी एखाद्याला कसं प्रभावित करायचं, हा मुद्दा महत्वाचा आहे. तर हा व्हिडिओ फार मोठा नाहीये, मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण सार सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ थोडा धीरानं पहा, शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला एखाद्याशी बोलायला भीती वाटत असेल की समोरच्या व्यक्तीला ते आवडेल की नाही आवडणार हे तुम्हाला माहीत नसतं. जर मी हे बोललो तर ते आपल्याबद्दल काय विचार करतील किंवा तुम्हाला काय बोलावे हे समजत नसेल तर तुम्हाला ही भीती दूर करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला आधी सराव करावा लागेल. असं म्हणतात की सराव परिपूर्ण बनवतो, म्हणून कुठल्याही गोष्टीची तयारी सरावानं सुरुवात केली पाहिजे. तुम्ही जितका जास्त सराव कराल तितकं तुम्ही परिपूर्ण व्हाल, त्यामध्ये पारंगत व्हाल आणि तुम्ही सहजरित्या त्या गोष्टी साध्य कराल. तुमच्या हातात असलेला हा फोन फक्त रील्स स्क्रोल करण्यासाठी वापरू नका, स्वतःला कौशल्य शिकण्यासाठी वापरा. कारण आज नवनवीन कौशल्य त्या ठिकाणी मिळत आहेत, ती कौशल्य प्रत्येक व्यक्तीला तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठी गरजेचे आहे. या फोनद्वारे तुम्ही लोकांशी ऑनलाईन बोलू शकता. तुम्हाला इंटरनेटवर एक ॲप मिळेल जिथे लोक त्यांच्या इंग्रजीचा सराव करण्यासाठी येतात. तिथून तुम्ही एखाद्या अनोळखी व्यक्तीशी बोलू शकता. दुसरे म्हणजे कस्टमर केअर, येथे तुम्हाला हिंदी इंग्रजीमध्ये बोलण्याचा पर्याय मिळतो आणि म्हणून किमान 2-3 मिनिटे प्रत्येक कस्टमर केअरशी बोलण्याचा प्रयत्न करा. मी सांगितलं आहे की तुम्ही जास्त सराव कराल तितके तुम्ही परिपूर्ण व्हाल, म्हणून कस्टमर केअरशी वेगवेगळ्या भाषेमध्ये बोलून तुम्ही बोलण्याचा सराव करू शकता.
तुमच्या बोलण्याचा एखादा व्हिडिओ रेकॉर्ड करा. यामुळं तुमची भीती हळूहळू कमी होईल. पहा, तुम्ही एका दिवसात चांगले बोलू शकणार नाही, त्यासाठी धीर धरावा लागेल, प्रयत्न करावा लागतील, कष्ट करावा लागेल. जर तुम्ही मोठ्या शोरूममध्ये किंवा एखाद्या कंपनीमध्ये मुलाखतीसाठी गेलात तर त्यांच्या चेहऱ्यावर थोडेसे हास्य आहे हे तुम्ही पाहिलं पाहिजे. जर तुम्ही चेहऱ्यावरती हास्य घेऊन एखाद्याशी बोललात, हास्य वदनानं जर बोललात तर समोरच्या व्यक्तीला सकारात्मक संकेत मिळतो. त्यांना वाटते की ही व्यक्ती माझ्याशी बोलण्यात रस आहे. आणि म्हणून जेव्हाही तुम्ही तुमच्या मित्राला किंवा नातेवाईकाला भेटता किंवा तुमच्या कस्टमरला भेटता तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती हलकं हास्य ठेवा आणि जेव्हा तुम्ही बोललात तेव्हा समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात पहा. यामुळं तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला अधिक व्यावसायिक दिसाल. जर तुम्हाला हे पाहायचं असेल तर जवळच्या शोरूममध्ये जा आणि त्या ठिकाणी सेल्समननी बोलण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणून बोलत असताना ह्या गोष्टी तुम्ही पाळल्या पाहिजेत. जर एखादा चांगला सेल्समन असेल तर तो तुम्हाला वस्तू खरेदी करावी लागेल जी तुम्हाला आवडत नाही, कारण बोलण्याच्या कौशल्यातून सेल्समन ते तुम्हाला घ्यायला भाग पाडतो. कारण त्या लोकांशी संवाद कौशल्य पुढील स्तरावरचं असतं, उच्च स्तरावरचं असतं. एखाद्या बोलण्याची कला अशी आहे ज्याद्वारे तुम्ही कोणालाही तुमच्या मुद्द्यावरती सहमती दर्शवू शकता. जर तुम्ही एखाद्याला त्यांच्या नावानं हाक मारली तर त्यांना ती खूप गोष्ट आवडते, खरं तर तुमच्यावरती प्रभावित होतात. म्हणून नावानं हाका मारणं हे सुद्धा एक उत्तम कौशल्याचा प्रकार आहे. मानसशास्त्राचा विचार आपण जर केला तर एखाद्या व्यक्तीला त्यांचं नाव खूप आवडतं. जेव्हा तुम्ही एखाद्याला भेटता तेव्हा म्हणा, अरे गणेश कसा आहेस, म्हणजे नावानिशी चौकशी केली तर त्याला आपुलकी वाढते, त्याला लगेच आपुलकी निर्माण होईल. आणि मात्र जेव्हा तुम्ही एखाद्याला भेटता किंवा हाक मारता तेव्हा त्यांना त्यांच्या नावानं हाक मारता, हो थोडे भान ठेवा, कारण नावानं हाक मारत असताना तुमच्या वडिलासमान व्यक्तींना नावाने हाक मारू नका, अन्यथा तुम्ही पुन्हा कुणाशी बोलू शकणार नाही. म्हणून नावानं हाक मारण्याचं कौशल्य हे जर म्हटलं तर त्याचं भान आपण ठेवलं पाहिजे. चला तर मग न घाबरता बोलूया. धन्यवाद.